अहमदनगर आणि बीड जिल्ह्याला जोडणारा कडा गावातील कडी नदीवरील पुलाचं काम अनेक दिवसांपासून रखडलेलं आहे. ते आता कुठे पावसाळ्याच्या सुरुवातीला सुरू झालेलं आहे, परंतु या मार्गावरील वाहतूक सुरू राहावी या हेतूनं या नदीवर अगदी तकलादू स्वरूपाचा एक छोटासा पूल तयार करण्यात आला होता. संबंधित गुत्तेदार आणि संबंधित अधिकारी यांना वारंवार गावकऱ्यांनी सुरू असलेल्या पुलाचं काम पाऊस होण्याअगोदर पूर्ण करावं अशी विनंती केली होती, परंतु कडा ग्रामस्थांच्या या मागणीकडे जाडकातडे असलेल्या अधिकाऱ्यांनी आणि जनतेच्या सोयीचा कसलाही विचार न करणाऱ्या गुत्तेदारांना त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि कालच्या एकाच पावसानं हा छोटासा पूल वाहून गेलाय. त्यामुळे दोन जिल्ह्यातील संपर्क तुटला आणि प्रवाशांची हेळसांड सुरू झाली. बाहेरगावी गेलेल्या लोकांना याचा जास्त त्रास सहन करावा लागला, कारण येणाऱ्या बसेस या मिरजगाव मार्गे आणि काही धामणगाव मार्गे वळवण्यात आल्या. गुत्तेदारांना आता पुन्हा नव्यानं त्या छोट्या पुलाचं काम हाती घेतलंय, परंतु ते काम पूर्ण होईपर्यंत नवीन पर्यायी मार्ग हा गावकऱ्यांनी काढला आहे. तो आम्ही आमचा तेजवार्ताच्या नियमित वाचक आणि दर्शकांसाठी देत आहोत. जोपर्यंत या छोट्या पुलाचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रवाशांनी या मार्गाचा वापर करावा. Tejwarta न्यूज नेटवर्कसाठी विनोद ढोबळे सह कॅमेरामन अनिस मोमीन, कडा आष्टी.
कडा गावातील कडी नदीवरील कालच्या पावसानं पूल वाहून गेल्यामुळं, पर्यायी स्वरूपाचा केलेला पूल वाहून गेल्यामुळं आता नवीन पर्यायी व्यवस्था किमान 2-3 दिवस तरी या मार्गावरून होत आहे. तरी ती माहिती देण्यासाठी आम्ही आपल्यासमोर आहोत आता. तर आता हा जो समोरून येतोय हा रस्ता आंबेडकर चौकातून हा औरंगाबाद रोड आहे. त्या संभाजीनगर औरंगाबाद या रस्त्यानं आपण सरळ आल्यानंतर इथं कन्या भगिनी निवेदिता कन्या विद्यालय आहे. तर तिथून जर आपण टर्न केला लेफ्ट साईड करून तर आपला हा रस्ता रेल्वे पुलाच्या जवळ जातो. त्या रेल्वे पुलापासून पुन्हा एकदा लेफ्ट केला तर तो आणि महादेव मंदिरापासून एक राईट टर्न केला की आपण पुन्हा पूर्ववत नगर रस्त्याला लागतो. तर हे सांगण्यासाठी आम्ही हे आता आपल्याशी बोलत आहोत की ज्यांना कोणाला आता या रस्त्याची अडचण आहे तर त्यांनी इकडून गेलं तर ते आपल्या डेस्टिनेशनपर्यंत आपण पोहोचू शकता. तर हे आम्ही आता आपल्याला दाखवत आहोत की हा समोर जाणारा जो आहे तर हा संभाजीनगर रस्ता आहे आणि इकडून येणारा जो रस्ता आहे तर तो आंबेडकर चौक कडा इथून येत आहे. तिथून हा तसाच या भगिनी निवेदिता जे विद्यालय आहे भगिनी निवेदिता, तर या रस्त्यापासून आपण जाऊ शकतो आणि पुढं जाऊन रेल्वे पुलाच्या जवळून लेफ्ट करून पुन्हा एकदा आपण महेश मंदिर कडा इथं जातो आणि तिथून पुन्हा राईट केला का आपण पूर्ववत नगर रस्त्याला लागतो.